ती शेकडो फोनच बंद करून ठेवलाय मी. एक तास तुमच्या समोर जर आता फोन ओपन केला तर तुम्ही काउंट करायचं, एक 10 मिनिटामध्ये कम से कम 100 मिस कॉल पडतात त्याच्यावरती. फोन हँग होतो, कॉल शिवा देतात, आई माईवरून शिवा देतात.
आणि एखादा कॉल घेतला तर काय होतं? हे आपण एक प्रयत्न करून बघू, कारण असं हो करा.
हो, लगेच करू.
कोणाचा फोन?
ए फोन आण रे तू बंद केलेला प्रचंड.
एक किती पोलीस बंदोबस्त आहे हाकेंच्या बरोबर, किती पोलीस गाड्या आहेत बघा.
हा,
आता तुमची गाडी एखाद्या VIP सारखी टॉय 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 करत आले की गाड्या तर दाखवू महाराष्ट्राला आहे.
अरे VIP हा सवाल नाही,
बघा, एक पोलिसांची गाडी दिसते मागे मला, ही दुसरी आणखीन एक पोलिसांची गाडी आहे. हे बघा इकडे ही तिसरी पोलिसांची गाडी आहे आणि एवढा सगळा पोलीस कर्मचारी वर्ग आहे. आणि मग ह्यांचे कार्यकर्ते बहुतेक हाकेंना आता हेच हवं होतं ना, हे अशा पद्धतीनं सगळा जो फोकस आहे.
काय हवं होतं? अरे ओबीसीचं आरक्षण, ओबीसीचं आरक्षण मला थोडंच मी मागून मला देणार आहेत. एखाद्या आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्याला मागणी करू द्या बरं, मिळते का बघू. 8 वेळा हल्ले झालेत माझ्यावरती, फिजिकली अटॅक झालेले आहेत. आणि बाकीचे मग हे फोन ए अरे माझा तो फोन आण ना सॅमसंगचा.
तो पण करून बघ.
हा लगेच
असं आहे की एखाद्या व्यक्तीने एखादा मुद्दा मांडला तर त्याचा प्रतिवाद कसा करायला हवा, तो काय शिवेगाळीतनं थोडाच होतो. आता अच्छा, तुमच्या कुटुंबाबद्दल पण काही आक्षेपार्ह उचला बरं हा कॉल.
आता हे. हा हॅलो,
हॅलो,
हा बोला,
कुठं लागला फोन?
कोण पाहिजे तुम्हाला?
मंगेश पाहिजे.
हां,
मंगेश.
मी लक्ष्मण हाके बोलतोय. चुकीचा नंबर आहे तुमचा.
ठीक आहे सर.
हां, रॉंग नंबर, रॉंग नंबर.
ठीक, असे पण रॉंग नंबर आहेत.
पण ते आई माईवरून शिव्या देणं, तुला बघून घेऊ, तुला ह्याव करू, तुला त्याव करू, अशा अशा पद्धतीचे एकदम एकदम खालच्या भाषेतले कॉल येतात.
आणि काय फोन येतात तुम्हाला?
आणि मला काय म्हणायचं आहे, खरं तर महामानवांचं किंवा संविधानाला हे सगळं अपेक्षित आहे, कायद्याला हे अपेक्षित आहे, सुप्रीम कोर्टाला हे अपेक्षित आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या आमचं आरक्षण आता शासन पण वेळोवेळी खोटं बोलतं की आम्ही खालच्या कोर्टात वाचवलं होतं, सुप्रीम कोर्टात ते वाचलं नाही, ते वाचू शकले नाहीत. कारण हे मान्य नाही न्यायव्यवस्थेला, हे संविधानाला मान्य नाही. संविधान काय सांगतं, इथल्या व्यवस्थेतल्या शेवटच्या घटकाचं, मायक्रोतल्या मायक्रो घटकाच्या हिताचं संरक्षण करणं, त्याचं एक घर आहे. म्हणून तुम्ही झुंडशाहीच्या जोरावरती, लोकशाहीच्या जोरावरती, आमदारक्या खासदारक्यांच्या जोरावरती जर तुम्ही त्याचे हक्क अधिकार काढून घेणार असाल. हॅलो,
हॅलो,
हा बोला.
नवाज तुषार बोलतो.
हां
नवाज तुषार बोलतोय म्हणून.
हो हो बोला ना.
आपण कोण?
मी लक्ष्मण हाके बोलतोय.
का सर, आमच्या काय आया बहिणी अशा पडल्या का?
काय कोण बोललं तुमच्या आया बहिणीबद्दल?
11 पोरं तयार केले म्हणलं की.
अरे बाबा, मी शाहू महाराजांच्या 100 आंतरजातीय विवाह सोहळ्याचं फक्त वर्णन सांगितलं.
तसं नसते साहेब, ऐका ना.
कसं असतंय?
हॅलो, आम्ही पण सगळ्या समाजाचा आम्ही आदर करतो.
हा हो, मग करतोयच की, मग आम्ही कुठे अनादर करतोय?
आम्ही मराठा आहे तर मराठीविषयी असं बोलायचं नसतंय.
कसं बरं, का बरं?
तसं बोलायचं नसतंय.
मागासवर्गीयांचे निकष जर तुम्हाला हवे असतील तर हे हर्डल पार करावे लागतील दादा.
ऐका ना दादा, तसं बोलाय, ऐका ना, ऐका ना, मी आज सुट्टी मी फक्त मराठ्यासाठी घेतली सुट्टी आज.
तुम्ही मागासवर्गीय झाला की नाही? मी काय म्हणतोय की आपण मागासवर्गीयांचं सर्टिफिकेट मागताय की नाही?
तसं का? आमचा हक्क आहे ना, ऐका ना, आमचा हक्क आहे.
OBC other backward classes. अहो हक्क पण तुम्ही मागासवर्गीयामध्ये येताय की नाही? आता जे बलुते आलो ते नाही.
तुम्ही त्याच्यात तुम्ही तुम्ही ऐका ना, तुम्ही अशा दाढ द्यायला लागला.
माझं म्हणणं ऐका ना तुम्ही.
हा,
तुम्हाला आता मागासवर्गीयांचं सर्टिफिकेट पाहिजे की नाही?
नको ना आम्हाला.
नको ना, मग हे जाहीर करा, माघार घेतो मी. त्यासाठी तर भांडण चालू आहे आता. मागासवर्गीय म्हणायचं आणि पुन्हा म्हणायचं की आम्ही आमच्या बाबतीत तुम्ही असं कसं काय बोलताय, असं कसं बरं
तसं बोलायचं नसतं साहेब, ऐका.
कसं बोलायचं ते सांगा. काय बोललो मी? शाहू महाराजांनी तर 100 आंतरजातीय विवाह सोहळे घडवून आणले ना.
आमच्या शिवाजी महाराजांनी तसं बोललं नव्हतं.
शाहू महाराजांबद्दल बोलतोय मी, शिवाजी महाराज तर समतेच
ठीक आहे, मला आपण फोन करतो.
ऐका.
नाही ठीक आहे. असं आहे की मी तर तुम्हाला हाच प्रश्न विचारला होता की हे जाणीवपूर्वक एखाद्या समाजाची भावना.
हा जाणीवपूर्वक शाहू महाराजांनी मग जाणीवपूर्वक केलं का?
हा पण तोच आहे, बरोबर आहे.
तोच तसेच आहेत. हा कंटिन्यू कॉल येतात ते, हा एक कॉल नाहीये असा. हॅलो हॅलो,
तुमची अशी भूमिका आहे की शाहू महाराजांचीच भूमिका तुम्हाला फक्त पुढे घेऊन जायची होती, पण तो कॉन्टेक्स्ट नाही, पण कॉन्टेक्स्ट चुकला, वेळ चुकली.
पुढे घेऊन जायचं. मी एवढा मोठा आहे की नाही माहिती नाही मला. का बरं वेळ चुकती? ही तर वेळ सही आहे ना. मला जर मागासवर्गीयाचे जर मला सगळे लाभ पाहिजे असतील, मला जर मागासवर्गीय म्हणून माझी मागणी असेल, आमचं म्हणणं काय आहे की ते संविधानात्मक त्याला एक पहिला हर्डल्स असा आहे तुमचं मागासलेपण प्रूव्ह करण्यासाठी की तुम्हाला त्या त्या जातीमध्ये जन्माला यावं लागतं, ते सोशल डिस्क्रिमिनेशन भोगावं लागतं, मगच तुम्हाला इथं जात आधारित इथली व्यवस्था आहे ना भारताची, आणि जात आधारित त्या त्या जातीमध्ये एखादा विमुक्त जातीमध्ये पोरगा जन्माला आला, जन्माला आल्या आल्यास तो गुन्हेगारीचा शिक्का कपाळावरती घेऊन जन्माला येतो. आजही इथल्या व्यवस्थेमध्ये 1872चा हॅबिच्युअल अफेंडर्स ऍक्ट इथं लागू आहे. एखाद्या गावामध्ये चोरी, म्हैस चोरीला गेली तर सगळ्यात पहिल्यांदा बाजूला पारध्याचं पाल पडलंय का, फाशी पारधी आलाय का, किंवा बेरडाची व रामुशाची वस्ती आहे का जवळपास, मग अशी गुन्हे कोण करतंय, त्याला उचलून आणा. पहिल्यांदा अटक कुणाला होती? विमुक्त जातीमधल्या लोकांना पहिल्यांदा अटक होती. आजही त्या माणसांकडे गुन्हेगार चोर म्हणून पाहिलं जातं. हे जन्मानं दिलेले आहेत ना. एखादा मुलगा दलित समाजातला जर एखादा कलेक्टर झाला तर त्याला लगेच म्हटलं जातं की हा त्याच्या त्या आरक्षणामुळे झालाय, हा सरकारचा जावई आहे.
ठीक आहे. पुढं तुमचं काय आंदोलनाचं स्वरूप काय?
हे आंदोलनाचं स्वरूप या महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक का?
कारण तुम्ही बीडमध्ये जाणीवपूर्वक जाता असे म्हणून,
मी आज कुठे आहे? मी बारामतीमध्ये घेतला नाही का? आज संध्याकाळी माझा सोलापूर जिल्ह्यामध्ये मेळावा आहे आणि माझा नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, हिंगोली जिल्ह्यामधले आहे.
आणि त्याला प्रतिसाद चांगला मिळतो असं माझं
प्रतिसाद चांगला म्हणजे ज्या ज्या भूमीमधून बेकायदा मागणीचा उगम झाला, बेकायदा हा जो GR काढला हा सुद्धा बेकायदा आहे, संविधान विरोधी आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आहे.
बेकायदा.
एकच मिनिट. हॅलो,
हॅलो,
हा बोला.
हा साहेब, असं असं बोलायचं नसतंय म्हणलं.
कसं बोलायचं साहेब सांगा, तुमची शिकवणी द्या मला.
हो हो, शिकवून देतो मी तुम्हाला. आपण सगळा समाज एकच आहे तर.
हा, मग एकच आहे की आम्ही कुठं नाही म्हणतो, एकच आहे म्हणून तर असं बोललो ना मी. मी शाहू महाराजांचं फक्त एक उदाहरण दिलं ना.
तसं नसतं. माझा फोन का उचलत नाही तुम्ही?
फोन का उचलत नाही म्हणजे तुम्ही कोण काय, माझे काहीच मला तुमचा संदर्भच नाही तर उचलायचा काय संबंध आहे?
हा, तुमचं काय आता ते म्हणलं की मराठी पोरीच्या 11 पोरं तयार केले तुम्ही.
अरे काय बोललो तुम्ही, परत ऐका आणि मग बोला माझ्याशी, ठीक आहे?
हो हो, म्हणून फोन केला की साहेब तुम्हाला.
ठीक आहे, परत ऐका, परत ऐका आणि मग बोला. म्हणजे तुमचं जात वर्चस्व, आम्ही ग्रेट आहोत, आम्ही क्षत्रिय आहोत हे जात नाही, आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे. वा रे,
हो.
ठीक ठीक आहे.
ठेवा फोन.
मला सांगा, आता शेवटच्या भागात होतो आपण. हेच शरद पवार साहेब म्हणाले की अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सामाजिक तणाव निर्माण होणं ठीक आहे तुम्ही.
हे शरदचंद्रजी पवारांना मनोज जरांगेंच्या बेकायदा मागणीला पाठिंबा देताना त्यांना हे बोलावंसं वाटलं नाही?
हां.
तुम्ही एवढे मुरब्बी नेते, तुम्हाला एवढा प्रशासनाचा अनुभव, तुम्ही एवढा महाराष्ट्रातल्या गावागावामध्ये फिरला, प्रत्येक तालुक्याचं जिल्ह्याचं जात वास्तव तुम्हाला माहिती आहे. बारामतीमधल्या धनगरांचं काय शोषण केलं तुम्ही? लक्ष्मण हाके तुमच्यावरती वारंवार बोलतो, त्याचं कारण काय? राष्ट्रवादीचा बेस वोटर पंढरपूरच्या मंगळवेढ्याच्या पूर्व भागामधून ते मुंबईपर्यंत, पुण्यापर्यंत आमचं जात वास्तव, आमच्या चार पिढ्यांचं शोषण तुम्ही केलं, आम्ही तुम्हाला मतदान केलं, तुम्ही बारामतीमध्ये सोडून माढ्याला आला, 7 लाखापेक्षा जास्त फक्त एका धनगर कम्युनिटीचा पोल आहे, आम्ही तुम्हाला मतं द्यायची आणि तुम्ही आमचं ओबीसीचं आरक्षण, अरे हे सामाजिक मागासांचं आरक्षण आहे, यांच्यामध्ये जर यांचं इन्क्लुजन झालं तर यांचं काय होईल? एवढं तत्व ह्या शरदचंद्रजी पवारांना कळू नये.
आणि सरकार कोणाचं आहे?
सरकार देवेंद्र फडणवीसांचं, मागणी कुणी केली, त्याला पाठिंबा कुणी दिला, त्यांना सपोर्ट करणारे बजरंग बाप्पा सोनवणीपासून, सोळंकीपासून, विजयसिंह पंडितापासून, सुप्रिया सुळेंपासून, अंबादास दानवेंपासून, शरदचंद्रजी पवारांपासून. हा जो बबडे आहे, आता मी कायम बोलतो, चौथी नापास, एवढे तुमच्यावर वैचारिक दिवाळखोरी आली असावी आणि बेकायदा GR झाल्यावर आता काय तुमची भूमिका आहे? आता जितेंद्र आव्हाडांनी कालची जी भूमिका घेतली, त्या जितेंद्र आव्हाडांचं, सक्षणा सलगरांचं, हेच शरदचंद्रजी पवारांचे कार्यकर्ते आहेत, त्यांचं मी स्वागत करतो ना. त्यांचं कालचं भाषण ऐका, महाराष्ट्राला ऐकवून दाखवा. आम्ही त्यांच्या ते कुणाचे आहेत? ते राष्ट्रवादीचे आहेत, आणि राष्ट्रवादीचे असल्यामुळं त्यांच्या या भूमिकेचं लक्ष्मण हाके कुठलाही राजकीय अभिनिवेश न बाळगता, पार्टीचा कुठलाही अभिनिवेश न बाळगता मी जितेंद्र आव्हाडांच्या भूमिकेचं स्वागत करतोय. आता इथं काय राजकारण आहे का माझं? मला जे मुख्यमंत्री शासनावर तुम्ही बोलत नाही असं जे म्हटलं जातंय, मी आज खुल्या दिलानं तुमच्या मीडियासमोर महाराष्ट्राला सांगू इच्छितो की काल जे जितेंद्र आव्हाड बोलले त्यावर राष्ट्रवादीचं काय मत आहे त्यांनी आम्हाला सांगावं.
आणि सरकारबद्दल तुमचं काय मत आहे?
सरकारबद्दल म्हणजे GR फाडून टाकलाय ना, हा बेकायदा GR आहे. अशा पद्धतीनं GR काढण्याचा, गव्हर्नमेंट रिझोल्युशन पारित करण्याचा कुठलाही अधिकार या शासनाला नाही. तो अधिकार इंद्र साहनी जजमेंटमध्ये, तो अधिकार स्टेट बॅकवर्ड कमिशन, अदरवाईज सेंट्रलचं बॅकवर्ड कमिशन यांना आहे.
आता पुढे काय तुमच्या आंदोलनाचं?
पुढे काय, आमची रस्त्यावरची लढाई, आम्ही 50 ते 60% ओबीसींना जागं करणार. आम्हाला मान्य आहे 450 जात समूह आहेत यामध्ये, या 450 जात समूहांना एकत्रित आणणं, कारण त्यांचे रीतिरिवाज वेगळे आहेत.